फ्लॅट पोर्शन आहे, एक साधारण अर्धा किलोमीटरचा असेल. मस्त जेवढा जीव होता अंगामध्ये त्या त्वेषाने मी तिथून पळालो, पळत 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 गेलो. आणि त्याच्यानंतर एकदम ड्रॉप आहे, जिथं की परत ऑर्गनायझरने छानशी काळजी घेतली होती, रोप लावला होता. आणि मला अनुभव आहे, मी तो पॅच भरपूर वेळा केला आहे, मोर दॅन 10 टाइम्स म्हणलं तरी चालेल. त्याच्यामुळं येस, जे नवखे ट्रेल रनर होते, ज्यांना माउंटेन्समधला अनुभव नव्हता, ते हळूहळू चालले होते. पण येस, मला अनुभव असल्यामुळे तो झपाझप पॅच मी उतरलो आणि परत कट ऑफ टाईममध्ये पोचायची, पोचेल का नाही, पोचेल का नाही, पोचेल का नाही, जबरदस्त उत्कंठा लागली होती, धडधड वाढू लागली होती. आणि फर्स्ट टाईम असं झालं होतं की कट ऑफ टाईमच्या एकदम कट टू कट मी चाललो आहे. ह्याच्या आधी असं मी ह्याच्या आधी 53 किलोमीटर यासाठी मी 2 वेळा केला, पण कट ऑफच्या अर्धा तास, एकदा तर 1 तास आधी पोचलो होतो. त्याच्यामुळं भूतोंडे खिंडीमध्ये, त्यामुळं कधी अशी वेळ नव्हती आली माझ्यावर. पहिल्यांदा प्रत्येक क्षण किती महत्त्वाचा आहे, प्रत्येक सेकंद किती महत्त्वाचा आहे आयुष्यामध्ये हे कळालं. आणि लिटरली एक एक सेकंद माझ्यासाठी महत्त्वाचा होता त्यावेळेस, ज्यावेळेस मला त्या खिंडीमध्ये 2च्या आधी पोचायचं होतं. आणि असं करत करत जेवढा जीव अंगात आहे तो सगळा एकवटून मी तो ट्रेल पळत होतो. चढ आला की चालत होतो, फ्लॅट आला की परत पळत होतो, डिसेंट आला की पळत उतरत होतो. मला पोचायचं होतं, कारण की माझ्या मागं एक जिद्द होती, एक गोल होता, मी ज्याच्यासाठी हा ट्रेल रन करत होतो. माझे बाबा, माझा भाऊ, माझे गुरु ह्यांना सगळ्यांना नमन करून सगळा जो आहे ती शक्ती पणाला लावून मला पोचायचंच होतं तिथे. त्याच्यामुळे मी ठरवलं होतं की थांबायचं नाही, थांबायचं नाही आपल्याला. आणि 5 मिनटं राहिले होते शेवटचे, आणि खिंडीतून आवाज देत होते, कमॉन कमॉन, 5 मिनटं राहिलेली आहेत, 5 मिनटं राहिलेली आहेत, पळा लवकर, या तुम्ही, या तुम्ही, या तुम्ही. त्याचबरोबर <laughs> जे स्पर्धक होते खूप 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 त्वेषाने, जेवढा काही त्यांच्या अंगामध्ये जीव आहे तो सगळा जीव एकवटून जात होते त्या पॉईंटपर्यंत. आणि मी पण त्यांच्या मागे धावत होतो. शेवटी असं कळलं की अजूनही जोर लावला पाहिजे. 2-3 स्पर्धकांना रिक्वेस्ट करून साईड घेऊन, कारण की तो पॅच असा आहे की तिथून फक्त एक जण जाऊ शकतो, थोडे रिक्वेस्ट करून साईडने पुढे गेलो. आणि पुढे जाऊन शेवटचा 1 मिनटं राहिला होता, त्या क्षणी वाटलं की नाही होणार, जाऊ दे, बस आता थांबलं पाहिजे इथं, नाही होणार एका मिनिटामध्ये, खूप लांब अंतर दिसतंय, भलेही ते जवळ होतं पण ते एका मिनिटामध्ये पूर्ण करणं अशक्य दिसत होतं. पण यश, शेवटी परत ज्याच्यासाठी मी हा ट्रेल रन करत होतो, ज्यांच्या स्मरणार्थ मी हा ट्रेल रन करत होतो, ते मोटिवेशन माझ्याकडं होतं. एवढ्या जोरात पळालो, एवढ्या जोरात पळालो, मी जर त्या ठिकाणी पडलो असतो तर मग मी उठलो पण नसतो. तिथून मला 3-4 जणांना उठून मला गाडीत बसून आणावं लागलं असतं. एवढ्या जोरात मी तिथे पळालो मित्रांनो, कारण की जिद्द होती, ते ध्येय होते आपल्याला हा ट्रेल रन पूर्ण करायचा आहे, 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 थांबायचं नाही, पूर्णच करायचं आहे. त्यांनी काउंट डाऊन चालू केला. जसे जसे जवळ येत होते सेकंद, 59, 58, 57, 40, 35, लिटरली मित्रांनो 30 सेकंद आधी मी भुतोंडे खिंडीमध्ये पोचलो, 30 सेकंद आधी. आणि सुटकेचा श्वास घेतला, छातीमध्ये धडधड होत होतं. आणि पहिल्यांदाच अशी वेळ आली होती की मी एकदम कट टू कट एखाद्या कॉम्पिटिशनमध्ये किंवा एखाद्या रेसमध्ये किंवा एखाद्या रनमध्ये एकदम कट टू कट मी त्या ठिकाणी पोचलो. खूप छान वाटलं. आणि तेथून लगेच त्यांनी सांगितलं की जास्त वेळ थांबायचं नाही आहे इथे, तुम्ही लगेच फ्रेश व्हा. 1-2 मिनटंच टाईम दिला. त्याच्यामध्ये त्यांनी हायड्रेशन बॅगमध्ये पाणी भरलं, सपोर्ट छान दिला त्यांनी तिथे. आणि तिथे थोडेसे एक दोन केळे खाऊन लगेच त्यांनी सांगितलं तुम्हाला थांबायचं नाही, ते लगेच निघायचं इथून, कारण की कट ऑफ टाईम झालेला आहे इथला. मग तिथून पुढे परत ही जर्नी चालू झाली आणि इथून खरी पुढे लढाई चालू झाली मित्रांनो. इथून पुढे खरी जी परीक्षा आहे ती माझी चालू झाली आणि ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तर असा होताच आत्तापर्यंत भुतोंडे खिंडीपर्यंतचा प्रवास आणि पुढचा प्रवास पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तापर्यंत पूर्ण हा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर खूप खूप तुमचे धन्यवाद. आणि नक्कीच ज्यांना ट्रेल रन करायची उत्सुकता आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एक रेफरन्स राहू शकतो, ते हा रेफरन्स घेऊ शकता. शक्यतो माझा हा 100 किलोमीटरचा ट्रेल रन होता, त्याच्यामुळे मला एनर्जी राखून ठेवायची होती, त्यामुळे मी माझा पूर्ण एफर्ट्स घेत नव्हतो, मला एनर्जी सेव्ह करायची होती. पण थोडंसं क्रॅम्प्स आल्यामुळे किंवा काही गोष्टी इकडे तिकडे झाल्यामुळे अगदी मी कट ऑफच्या टायमिंगलाच पोचत होतो तिथे. ॲटलिस्ट मी अर्धा तास बफर ठेवायला पाहिजे होता. इथे एक माझी चूक झाली. तर बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये, जो की भन्नाट प्रवास होता पुढचा. आणि फर्स्ट टाईम माझी एवढी परीक्षा हा ट्रेल रन घेणार होता. एक जबरदस्त अनुभव होता माझ्यासाठी. एक एवढ्या एक्स्ट्रीम लेवलवर मला स्वतःला पुश करावं लागलं, जे की मी आजपर्यंत कोणत्याही ट्रेकला, कोणत्याही ट्रेल रनला स्वतःला पुश केलं नाही. त्यामुळं पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये, भेटूया. धन्यवाद.